रामकृष्ण हरी. पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पासी त्वचेची या पदराआड, परिते अव्हेरुनी गोचीड, अशुद्ध काय नेघती. गाईच्या स्तनाला गोचीड चिकटलेले असतात आणि ते गोचीड जे असतात ते गाईचं रक्त पिण्यासाठी त्या ठिकाणी चिकटलेले असतात. परंतु त्याच गाईच्या स्तनामध्ये त्वचेची या पदराआड, म्हणजे त्वचा जे कातडं आहे गाईचं, स्तनाचं कोळ असतं, त्याच्या मागे मागील भागामध्ये दूधसुद्धा असतं. परंतु ते गोचीड दूध पित नाहीत. दूध प्यायचं सोडून रक्त पिण्यावर त्यांचा भर असतो. त्यांची आवड ही रक्तामध्ये असते. आणि समाजामध्ये सुद्धा असे बरेच काही लोक असतात की ज्यांना चांगलं काही घ्यावं वाटत नाही, चांगलं बोलावं वाटत नाही, चांगलं खावं वाटत नाही, चांगलं आचरण करावं वाटत नाही, दुसऱ्याशी चांगलं वागावं वाटत नाही, परंतु वाईट करण्यावर, वाईट वागण्यावर त्यांचा भर असतो. आणि म्हणून माऊलींनी त्यांना गोचिडाच्या स्वभावाचे लोक असल्यामुळं गोचीड म्हटलेलं आहे. रामकृष्ण हरी.